नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
महाराष्ट्र राज्याच्या 66व्या वर्धापन दिनानिमित्त वडगाव मावळ येथील तहसील कार्यालयात शासकीय ध्वजारोहणाचा सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. या सोहळ्याला उपस्थित राहून ध्वजारोहणाचा सन्मान मावळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुनील शेळके यांना लाभला. राज्य दिनाचा हा सोहळा केवळ एक औपचारिक कार्यक्रम नव्हता, तर तो महाराष्ट्राच्या वैभवशाली इतिहासाला, समृद्ध सांस्कृतिक वारशाला आणि मेहनती जनतेच्या कणखरपणाला अभिवादन करण्याचा पवित्र क्षण होता. या राज्याने आपल्याला ओळख, संधी आणि अभिमान दिला असून त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकजुटीने कार्य करण्याची प्रेरणा अशा प्रसंगी मिळते, असे आमदार शेळके यांनी सांगितले. कार्यक्रमास वडगाव मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख, गटविकास अधिकारी कुलदीप प्रधान, पंचायत समितीचे माजी सभापती गुलाबराव म्हाळसकर, समाजसेवक अविनाश बोगदे, वडगाव मावळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुमार कदम, नायब तहसीलदार गणेश तळेकर, आदित्य पिसाळ, अमोल पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता धनराज दराडे तसेच तालुक्यातील विविध शासकीय विभागांचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन अत्यंत शिस्तबद्धरित्या पार पडले. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत आणि मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा या गीताने संपूर्ण वातावरण राष्ट्रप्रेमाने भरून गेले. या कार्यक्रमातून उपस्थितांना महाराष्ट्राच्या सामूहिक सामर्थ्याची आणि सामाजिक एकतेची प्रचिती आली.
सर्व मावळवासियांना, महाराष्ट्रातील सर्व मराठी जनतेला महाराष्ट्र दिनाच्या लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो. संयुक्त महाराष्ट्राकरता ज्यांनी आपल्या आयुष्याचं बलिदान दिलं त्या सर्व हुतात्म्यांना देखील अभिवादन करतो. आज महाराष्ट्र दिन होत असताना संपूर्ण राज्यामध्ये देखील एक अनोख्या पद्धतीनं वेगवेगळ्या सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करून आणि शासकीय देखील कार्यक्रमातून आजचा दिवस साजरा केला जातोय. मी पुन्हा एकदा सर्व मावळवासियांना, महाराष्ट्रातल्या जनतेला लाख साऱ्या शुभेच्छा व्यक्त करतो.
आज कामगार दिन पण आहे.
कामगार दिन देखील आहे. मी कामगार दिनाच्या निमित्तानं सर्व महाराष्ट्रातील कामगार बांधवांना, भगिनींना देखील शुभेच्छा व्यक्त करतो.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.